आपण सध्या आहोत पुणे नगर रोडच्या आदर्श ऑटोमोबाईल या पेट्रोल पंपावर आणि इथं एक अनुचित असा प्रकार घडलेला आहे. इथं जे सामान्य नागरिक जे पेट्रोल भरायला येत आहे त्यांची अशी तक्रार आहे की पेट्रोल आम्ही भरल्यानंतर त्यात पाणी निघत आहे. पाणीचं तुम्ही एक एक्झाम्पल बघू शकता, ह्या बाटलीमध्ये अर्धा पेट्रोल आहे, अर्धा पाणी आहे. आपल्याबरोबर सामान्य जे नागरिक आहेत, दुचाकीस्वार, ज्यांनी हे पेट्रोल भरलेलं आहे, त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. भैया, क्या हुआ था? कितने का पेट्रोल भरा था?
1000 रुपए का मैंने पेट्रोल डाला और इसमें पानी ही निकलते ही चला आ रहा है, गाड़ी चल नहीं रही। यहाँ पे गया रास्ते में तो भुरभुराने लगी, मुझे लग रहा है कि पेट्रोल नहीं डाला क्या इसमें। मैंने पाइप निकाल के देखा तो इसमें से पानी निकल रहा है, तो मैं रिटर्न आया इसके पास से और बाजू से पाइप लेके मैं बोला निकाल के उसको सामने दिखाऊंगा।
फिर अभी आपने उनको बताया तो उन्होंने क्या कहा?
दिखाया तो पूरा वो बोल रहे हैं कि मैं पेट्रोल के बदले आपको पेट्रोल दूसरा पेट्रोल दे रहा हूँ, मैं रिटर्न करके।
दूसरा पेट्रोल देंगे?
हाँ, रिटर्न करके।
पर वो बोल रहे कि हमारे इसमें पानी नहीं, पेट्रोल में पानी नहीं है, इथेनॉल की वजह से पानी हो रहा है पेट्रोल में.
तो नुकसान तो हमारा हो रहा है ना, हम पानी का थोड़ी पैसा दे रहे हैं, हम तो पेट्रोल का पैसा दे रहे हैं, हमारे साथ क्यों हुआ ऐसा?
आदर्श ऑटोमोबाईलचे मॅनेजर आपल्या बरोबर आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊयात काय आहे ते अशी कारणं की ज्याच्यामुळे पाणी टाक्यामध्ये पेट्रोल भरल्यानंतर पाणी होते. दादा, पेट्रोल भरले त्यांनी आणि तिथं पाणी निघतंय अर्ध.
काय हा, तुमच्या तर गाडीच्या टाकीमध्ये एखादा पाण्याचा थेंब असेल, समजा तुम्ही त्यात पेट्रोल तर टाकलं तर इथेनॉल आणि पेट्रोल सेपरेट अलग अलग होतं ते.
अच्छा, म्हणजे आता जे इथेनॉल पेट्रोलमध्ये जे मिक्स होते, म्हणजे जे इथेनॉल केमिकल मिक्स होते, टाकीमध्ये पूर्वीपासून थोडंसं सुद्धा पाणी असलं तर त्या इथेनॉलमुळं ते संपूर्ण पाणी हे होतं का, बदल होतं का त्याचं?
हो, होतो. हो, तर पाणी होतं सगळं.
पाणी होतं,
पेट्रोल एका साईडला जातं, पाणी एका साईडला जातं.
पाणी एका साईडला जातं.
पण ते पाण्यासारखं दिसतं ते इथून आलंय.
अच्छा,
ते तुम्हाला जे पाण्यासारखं कलर वाटतं ना, तर इथून आलंय.
हां. पण त्यांचे नागरिकांची अशी तक्रारी आहेत की गाडी भुरभुर होते, गाडी बंद होते, चालायला त्रास होते.
आजपर्यंत नाही आल्या कोणाच्या तक्रारी.
पाणी खाली राहतं आणि पेट्रोल वरती राहतं.
हो,
आता तुमच्या गाडीचं सक्शन जर राहिलं तर पेट्रोल आधी खाली इथेनॉल ओढून घेणार आणि नंतर पेट्रोल येणार.
हां हां.
आता आणि आधी जर तुमचं जर इथेनॉल ओढून घेतलं तर गाडी तुमची चालणारच नाही, 100% नाही चालणार.
अच्छा.
त्याच्यामुळे ते गाड्या बंद पडतात.
तर नक्कीच आदर्श ऑटोमोबाईलचे जे मालक आहे किंवा जे मॅनेजर आहे त्यांचं असं म्हणणं आहे की पूर्वीपासून कधी टाकीत थोडं सुद्धा पाणी असेल तर इथेनॉल त्याला मिक्स होऊन ते संपूर्ण पाण्यात त्याचं ते बदलीकरण होत आहे. तरी आता जे सामान्य नागरिक आहेत त्यांची अशी तक्रार आहे की गाडी चालायला भुरभुर होतीये, बंद पडतीये. याच्यावर नक्की काय उपाययोजना काढता येईल ते बघायचं राहणार आहे. NewsDotz मी जोएब शेख, पुणे.